राम राम, नमस्कार, सत श्री अकाल मंडळी, कसे आहे? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा तरच सर्व गोष्टी लक्षात येतील. ओके. Pik vima vitaran 2024, Pik vima vitaran 2024, पीक विमा मंजूर, पहा या जिल्ह्यात पीक विमा वाटपास होणार सर्वात. सर्वात आधी सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटी ऑन करा, म्हणजे रोज सूचना मिळेल. ओके. सप्टेंबर 3, 2024. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. शासनाकडून अधिसूचना जारी करण्यात आल्या असून शासनाने पीक विम्याची रक्कम पीक विमा कंपन्यांकडे जमा करण्यास सुरुवात केली आहे. पूर्ण बघा. विलंबित पीक विम्याची रक्कम आता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये वितरित केली जाणार आहे. अनेक दिवसांपासून पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन तसेच अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून उर्वरित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यास सुरुवात केली जाईल. Pik vima vitaran 2024 असे महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळांचे सर्वेक्षण व अहवालानुसार विविध जिल्ह्यांमध्ये म्हणजेच धुळे, नाशिक, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, नांदेड व इतर काही जिल्ह्यांमध्ये हे पीक विमा वाटप लवकरच सुरू होणार आहे. मी काय म्हणते, तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघू नका, नाही तर काय समतील बाई. महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू लवकरच होणार. राज्य शासन हे मार्चच्या पहिल्या आठवड्यात या 18 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप हे सुरू करणार. महाराष्ट्रात खरीप रब्बी हंगामासाठी पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप करण्यात येत असून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत काही शंका असल्यास नजीकच्या कृषी अधिकारी व संबंधित विभागांकडून माहिती मागवावी. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप मंजूर करण्यासाठी शासनाकडून अधिकृत GR जारी करण्यात आले आहेत. Pik vima vitaran 2024. Please subscribe for government योजना. सरकारी योजनांसाठी भारतसेनाला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना मोफत वीज आणि 50,000 रुपये देखील. पहा काय आहे योजना. कॅटेगरीज ताज्या बातम्या, शासन निर्णय GR, शेतकरी अपडेट. आशा सेविका 10 लाख रुपये, आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना मिळणार 5 ते 10 लाख रुपये. आनंदाची बातमी, यामाहा MT 15 ही बाईक लवकरच करण्यात येणार आहे. पूर्णविराम. आनंदाची बातमी, यामाहा MT 15 ही बाईक लवकरच करण्यात येणार आहे. Pik vima vitaran 2024. पीक विमा मंजूर, पहा या जिल्ह्यात पीक विमा वाटपास होणार सर्वात.
आशा सेविका 10 लाख रुपये, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मिळणार 5 ते 10 लाख रुपये. रिवाइज नॅशनल पेन्शन स्कीम, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर. पेन्शन, कुटुंब पेन्शन, SBI बँकेकडून पर्सनल लोन 10 लाख रुपये घेतल्यावर हप्ता EMI किती भरावा लागेल पहा SBI loan EMI. ताज्या बातम्या, बाजारभाव, शासन निर्णय GR, शेतकरी अपडेट, सरकारी योजना बाई अशा माहितीसाठी सबस्क्राईब करा. चला तर मी तुमची रजा घेते व मिळते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. राम राम, नमस्कार, सत श्री अकाल मंडळी, कसे आहे? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा तरच सर्व गोष्टी लक्षात येतील. ओके. Pik vima vitaran 2024, Pik vima vitaran 2024, पीक विमा मंजूर, पहा या जिल्ह्यात पीक विमा वाटपास होणार सर्वात. सर्वात आधी सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटी ऑन करा, म्हणजे रोज सूचना मिळेल. ओके. सप्टेंबर 3, 2024. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत सरकारने महत्त्वपूर्ण.